नमस्कार, सत श्री अकाल, जय मत्स्यकी. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आज आलेलो आहे विरार विरार फाट्यावरून सोळा किलोमीटर या सतरा किलोमीटर इथे वज्रेश्वरी पडते. त्या वज्रेश्वरीच्या मंदिरामध्ये माणसाने घेऊन आलेलो आहे. तर इकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चला चालू करूया. चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जोडा. चला चालू करूया. तर आता इथे सर्व हिरवळ आहे आणि इथे आदिवासी पाडा आहेत आणि मोठे मोठे डोंगर आहेत. हे देऊळ आहे. ते हे मंदिर आहे वज्रेश्वरीचं. हा रस्ता आहे इकडे आणि मी गाडी तिकडे ठेवलेली आहे. माणसं चढतात. याची एक गोष्ट पण आहे की आता हे बांधलेलं आहे ना, ते तुम्ही बघा हे कसं बांधलं, किल्ल्यासारखं बन बनवलेलं आहे. आणि हा डोंगर आहे. या डोंगरीच्या पलीकडे दुसरा एक मोठा डोंगर आहे. तर याची गोष्ट अशी आहे की तर याची गोष्ट अशी आहे की हा डोंगर तुम्हाला दिसत आहे मागे माझ्या, त्या डोंगराच्या पलीकडे मोठा एक डोंगर आहे. तर याची अशी गोष्ट आहे की चिमाजी अप्पा हा रात्री इकडे आलेले होते. तर ते देऊळ तुम्ही बघितलं, ते पांडव कालापासून आहे, पांडवाने बन बनवलेलं आहे. आणि चिमाजी अप्पाने देवीला नवस घातला की वसईचा किल्ला जर मी जिंकलो तर यास बांध बांधून देणार असं. तर देवळाच्या गोल गोल तुम्ही बघितलं असेल कसं किल्ल्यासारखं बांधलेलं आहे, ते चिमाजी अप्पाने बांधलेलं आहे. तरी ह्याची ही गोष्ट आहे. आणि हे देवस्थान म्हणजे जागृत देवस्थान आहे. तर माझ्या मला असं माहीत पडलेलं आहे इकडे रॅली निघायची आहे इकडे. ते त्या साईडला एक मैदान आहे मोठं, त्या मैदानामध्ये चिक्कार अशी माणसं जम जमा झालेली आहेत. तर त्या साईडला आपण जाऊ शकत नाही कारण आपली गाडी आहे, रिकामी असेल तर गेलो असतो. तर ती रॅली निघणार आहे. तर जी रॅली जर निघाली आणि हे माणसं माझी आहेत ती आली नाही तर दोन दोन तास इकडे जाणार आहे. निघालेले आहे सर्व. हे बघा रॅली निघालेली आहे, माणसं नाचत आहेत. हे रॅली निघालेली आहे, चिक्कार अशी माणसं जमा झालेली आहेत बघा. एवढी माणसं आलेली आहेत हे बोलूच नका तुम्ही, एवढी हजारो माणसं आहेत. सर्वांच्या हातामध्ये झेंडे आहेत. पंधरा ऑगस्ट निमित्त ही रॅली आहे. मागून दुसरा एक बँड पण येत आहे.
साईबाबा दर्शनाला जायचं आहे ना? साईबाबा दर्शनाला.
नाही नाही, हे आईला टाकवा होता ना, कुंडावर पाय करते ना.
हे कुंडावरती जात आहोत आम्ही. सात कुंड आहेत इथे. कुंड आहेत, ही नदी आहे, ते कुंड आहेत जाण्यासाठी.
सगळ्यांना भेटून आलो.
तर इथे पाय डुबायला गेलेले आहेत. तर मित्रांनो, मजा आली की नाही बघण्यासाठी? व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला ना? तर चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.